मिरची महोत्सव संपला, आता सुरू आहे मान्सून महोत्सव. यावर्षी पावसाने जरा हजेरी लवकरच लावली. बऱ्याचशाच माझ्या मैत्रिणींच्या पुढे प्रश्न पडला असेल, चटणी करायची आहे पण मग मिरच्या बारीक होतील का, मिरच्या ओल्या तर नसतील का, त्याची पावडर व्यवस्थित होईल का? आणि सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे की वर्षभर माझी चटणी टिकेल का? या सगळ्यांचं उत्तर फक्त तुम्हाला स्वाद मसालेमध्ये मिळेल. अशा पद्धतीने मिरची कढईमध्ये गरम करून घेतली जाते आणि ह्याचं मॉइश्चर काढून घेतलं जातं. परत टंकावरती आणून अशा पद्धतीने पूर्ण बारीक करून घेतली जाते. तुमच्या मिरची आणि मसाल्याची पावडर पूर्ण अशी बारीक करून त्याची चटणी बनवून दिली जाते. तुमच्या सगळ्यांच्या पुढे एक मोठा प्रश्न होता की बाई मी या वातावरणात केली तर माझी चटणी टिकेल का? या सगळ्याचं टेन्शन स्वाद मसाल्याने घेतलं. स्वाद मसाले तुमची वर्षभर चटणीची गॅरंटी घेते. मग कधी येत आहे तुमची चटणी बनवायला?
आपली आदिवासी संस्कृती हीच आपली खरी ओळख, आमदार आमशा पाडवी. पलूस येथे जागतिक आदिवासी गौरव दिन उत्साहात. आजचा दिवस आपल्या सर्वांसाठी अत्यंत महत्त्वाचा आणि अभिमानाचा आहे. आज आपण आपल्या समृद्ध संस्कृतीचा, गौरवशाली इतिहासाचा आणि आपल्या हक्कासाठी केलेल्या संघर्षाचा सन्मान करण्यासाठी एकत्र जमलो आहोत. आपली आदिवासी संस्कृती हीच आपली खरी ओळख असल्याचे प्रतिपादन शिवसेना शिंदे गटाचे आदिवासी आमदार आमदार आमशा पाडवी यांनी पलूस येथे जागतिक आदिवासी दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात व्यक्त केले. पलूस येथे जय जोहार आदिवासी कर्मचारी वेलफेअर असोसिएशन सांगली आणि जय जोहार आदिवासी कर्मचारी उत्सव समिती पलूस यांच्या संयुक्त विद्यमाने जागतिक आदिवासी गौरव दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून अक्कलकुवा विधानसभा मतदारसंघाचे आमदार आमशादादा पाडवी, कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण सुप्रसिद्ध आदिवासी गायक शरद टिपे यांच्यासह सिनेट सदस्य दीपक खरात, कार्यक्रम अध्यक्ष राहुल भोये, राज्याध्यक्ष सीताराम भैरले आदी प्रमुख मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमात आदिवासी बांधव कलाकारांनी आदिवासी नृत्य सादर केली. संयोजन जिल्हाध्यक्ष इंदरचंद साळुंके, संदीप वरठा, विठ्ठल खुटान, गुलाबसिंग पावरा, प्रमोद सलामे, मनोहर साबळे, संजय खाडे, सुरेश शेळके, जयवंत वळवी, खंडू घोडे, भीमराव उईके, रोहिदास कोळप, बालाजी भिसे, राजू गारोळे, रामदास पवार, पुंडलिक भोये, अर्जुन सोनावणे, जितेंद्र कनाके, विकास जंगले, दशरथ जोपाळे, सुषमा खोटरे यांनी केलं. यावेळी आमदार पाडवी पुढे म्हणाले, आपण आदिवासी म्हणजे या भूमीचे मूळ रहिवाशी आहोत. निसर्गाशी आमचे एक वेगळं नातं आहे. आपल्या जीवनशैली, परंपरा, सण, उत्सव हे सर्व निसर्गाशी जोडलेलं आहे. आपला प्रत्येक सण निसर्गाचा आदर करायला शिकवतो.
आज सांगली जिल्ह्यामध्ये आदिवासी गौरव दिवस साजरा केला आणि त्या खास त्या कार्यक्रमामध्ये 9 ऑगस्ट आमचा विश्व आदिवासी गौरव दिवस आहे. पण आज 10 ऑगस्ट आमच्याकडे अक्कलकुवाला होता, सोलापूरला आम्ही आलो, तिथे कार्यक्रम झाला ना आज इथे आलो. या आदिवासी गौरव निमित्त दिवसाच्या निमित्ते जे जे आमच्या आदिवासी समाजाचे जे विषय आहे ते घेऊन आम्ही चर्चा केली आणि जे विषय या भागातले असेल, माझ्या आदिवासी कर्मचारी जय जहार संघटना आहे, त्यांचे कोणताही विषय राहिला तर आम्ही 24 घंटे त्यांच्यासाठी समोर उभा राहू आणि जे जे विषय सोडवण्यासारखे असेल ते सर्व विषय सोडवू. कारण एक काम करत आदिवासी समाजामध्ये काम करत असताना ते कानाकोपऱ्यातला आदिवासी समाज कुठे राहिला तिथे जाऊन समाजाचं संरक्षण करण्याची आमची सर्व जबाबदारी आहे. म्हणून आज आदिवासी समाज आदिवासी गौरव दिवस साजरा करतो आहे, त्यांच्या आम्ही सर्वांचा अभिनंदन करतो.